हाय, हॅलो, नमस्कार. मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजचा ब्लॉग कशाशी रिलेटेड आहे. तर आमची जी दहावीची बॅच होती 2005 ते 6मध्ये, तर त्या बॅचचा आम्ही get together ठेवलेला आहे. तर म्हणजे आमची बॅच जी आहे दहावीची बॅच, तर त्यांचं get together आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे आमची शाळा आणि बरीच तयारी मुलांनी करून ठेवलेली आहे. मंडप वगैरे टाकलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर थोडीशी सजावट आमची जी आमचा जो दहावीचा वर्ग होता तर त्याला थोडीशी सजावट करून, म्हणजे थोडीशी बाहेर रांगोळी वगैरे काढून बोर्डवरती माझ्या मैत्रिणीने म्हणजे दीपाने थोडंसं लिहिलेलं आहे. आमच्या शाळेचं नाव आहे यशवंत विद्यामंदिर कामेगाव. तर हा आहे आमचा दहावीचा वर्ग. तर तुम्हाला सुद्धा बेंच वगैरे पाहून तुमच्या शाळेची आठवण आलीच असेल. तर खूप छान आणि आनंद वाटतो की आपण एक दिवसासाठी आपण आपली शाळा भरवली. तर इथं आमचं राष्ट्रगीत वगैरे झालेलं आहे.
भारत माता के, भारत माता के, भारत माता के.
तर इथे आम्ही आज एक दिवसाची शाळा शिकणार आहोत, म्हणजेच खूप दिवसांनी माझ्या मित्र आणि मैत्रिणींची भेट होणार आहे. तर बघा, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत आणि मागे तुम्हाला माझ्या वर्गमित्र म्हणजे माझे क्लासमेटसुद्धा पाहायला मिळतील. तर या ब्लॉगमध्ये आजचा हा ब्लॉग एकदम स्पेशल असणार आहे. तर माझे वर्गमित्र आहेत, तर त्यांचीसुद्धा क्लासमध्ये आमची एंट्री झालेली आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. तर इथे आमचे वरपे सर सर्वात प्रथम आमची हजेरी घेणार आहेत.
जीवनात बंद आहे, आपलं कर्तव्य म्हणून जे आहे
त्यापूर्वी त्यांनी थोडंसं त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
त्या बाबी आपण आपल्या विचारातून, कृतीमधून त्या सादर करण्याची. स्नेहल देशमुख, नीलम केंद्रे, बबन दहिबाते, विश्वनाथ कोळपे, रेश्मा शिंदे, द्रौपदी शिंदे, अर्चना शिंदे, गोकर्णा सूर्यवंशी, सोनाली सूर्यवंशी, जयश्री शेवाळे, बाई अवतारे, देवकन्या कांबळे, तुकाराम आतकरे,
Yes sir.
Rahul Sable,
Yes sir.
Samadhan Sable, Bali Misale,
Yes sir.
Balu Misale,
Yes sir.
Datta Sable.
तर हजेरी घेतल्यानंतर प्रत्येकाने आपापले इंट्रोडक्शन दिलेलं आहे की सध्या कोण काय करतं, कुठे राहतं याबद्दल.
गृहिणी सध्या महत्वाची आहे.
कुठं दिलंय, कुठं राहताय सांगा.
बार्शीला दिलेला आहे, मिस्टरांचं मेडिकल आहे.
तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
मामाची इथं होतात तुम्ही?
हा, मामाच्या इथं होते मी शाळा. मी 8वी पर्यंतच होते इथं आणि 9वी नंतर परत वापस
झाले. मी भूमी अभिलेखमध्ये क्लार्क म्हणून आहे.
कुठं?
भूमी अभिलेख.
पुणे. पुणे ना?
धाराशिवला?
नाही नाही, इकडं पंढरपूर.
बरं.
शेवाळे जयश्री योगीराज. माझं GNM complete झालेलं आहे आणि मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जॉब करते.
कुठल्या?
वात्सल्य.
गाव सध्याचं?
शिवली.
शिवली.
हो सर.
देवकन्या अंकुश तांबळे. मी पण घरीच काम करते, गृहिणी आहे. मिस्टर ड्रायव्हर आहेत आणि सिलाई पण करते.
गाव सांगा, गाव सांगा.
गाव कोण?
गाव कुठलं?
कोण?
कोण?
तुम्ही हसल्यावर मग कसं सांगते तुम्ही?
नाही, नाही.
गोकर्णा रमेश सूर्यवंशी. मला गंगेवाडीत दिले. मालक शेतीच करते, मी पण शेतीच, घरकाम.
रेश्मा दादा शिंदे. मला वाघोली दिले आणि मिस्टर पण शेतीच करते आणि मी पण शेतीच करते. घरकाम.
द्रौपदी फुलचंद शिंदे. मालक पण शेतीच करतात, मी पण शेतीच करते. वाघोली दिलेले.
मी पद्मजा अंबादास दंडे, औशाला दिलेला आहे. मी लातूरला राहते. मिस्टर पूजापाठ करतात. मी गृहिणी आहे.
प्रणिता प्रदीप कुलकर्णी, सांगलीचे आहे आणि मी पुण्यात राहते. माझे मिस्टर बिझनेस करतात.
मी 12वीनंतर वेल्डर करून आता फॅब्रिकेशनचं काम करतो कोल्हापूरला. कोल्हापूर आता कोल्हापूरला जातो. आता गावाकडे येऊन स्वतःचं काहीतरी बिझनेस, फॅब्रिकेशन करायचं प्लॅनिंग चालू आहे.
प्रशांत कदम.
नाव घ्यायचं का सांगायचं? नाव घ्या म्हणाले सर.
दिवसभर नंतर तुम्ही एकमेकाच्या
कार्ड सगळ्याला दे.
कुणाला काय लागलं, फोर व्हीलर गाडी सगळे स्पेअर पार्ट भेटून जाते.
वा, छान, बरं झालं.
काळेवाडी.
रिक्वायरमेंट आहे माझ्या.
मी ज्ञानदेव विठ्ठल शेळके. 12वी झाली, 12वी नंतर मी दुग्ध व्यवसाय करतो.
खूप छान दुग्ध व्यवसाय चालू आहे.
डबल भाऊराव मुजवे, मी निवांत गावात असतो.
<laughs> मी तुकाराम पांडुरंग आखरे, राहणार सांगवी. मी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर येथे क्लर्क म्हणून आहे. तर सर, मी व्हायला गेलो तर शिक्षकाने झालो कारकून.
ठीक आहे.
राहायला लातूरला. हां.
बळी महादेव मुसळे, स्वतः सेंटरिंग आहे, बांधकाम सेंटरिंग काम.
मी दहिबाते बबन युवराज, राहणार सांगवी. माझा BA D.Ed झालेला आहे, तरी पण मी जॉब केला नाही. मी कृषी मार्केटिंगमध्ये जॉब करतो.
मी समाधान भास्कर साबळे, राहणार सांगवी. माझा उद्योग खवा आणि बाकीचे अनेक थोडे कामं करतो. आता गेल्या वर्षी मी BSc agri complete केलं.
BCom second इयरमधून कॉलेज सोडलं गेलं. त्याच्यानंतर टेक्निकलचे 2 वर्ष कंप्लीट केले. 10 वर्ष पुण्याला प्रायव्हेटमध्ये जॉब केला आणि कुठं तर खंत होती, जॉब नको म्हणून आता स्वतःचा एक दूध व्यवसाय आणि किराणा स्टोअरचा मुरुडला व्यवस्थित जॉब चालू आहे.
मुरुडला?
मुरुडमध्ये.
मुरुडला कुठे?
आंबेडकर.
संदीप संभाजी कदम. मी माझं शिक्षण इथं झालं, 9वीपर्यंत झालंय. आता काय बिझनेस करतो, व्यापारी आहे मी, कोथिंबीरीचा व्यापारी करतो. बिझनेस
मी वंदन भालेराव. मी BCA complete केलंय आणि माझं स्वतःचा पार्टनरशिपमध्ये प्लेसमेंट चालू आहे.
पुणे.
या या.
Worker supply.
तर तुम्ही एक प्रश्न विचारला होता याला, तुझे नाव काय? तर हे म्हणला.
तर क्लासमध्ये आमचं सर्वांचं इंट्रोडक्शन वगैरे झाल्यानंतर सरांना आम्ही छडी देण्यासाठी विनंती केली होती, पण सरांनी आम्हाला छडी दिली नाही. वरपे सर जरा थोडेसे स्ट्रिक्ट होते, त्यामुळे आम्ही छडी मागितली होती की सर आम्हाला एक एक छडी द्या. त्यानंतर आमचे पूर्ण प्रेझेंटी इंट्रोडक्शन झाल्यानंतर आम्ही मग जिकडे आमचे मंडप वगैरे टाकला होता तिकडे आम्ही सर्वजण मित्रमैत्रिणी निघालेलो आहोत.
तर तुम्ही पाहू शकताय बघा आमची शाळा केवढी मोठी आहे. जशी आम्ही सोडून गेलो तो अगदी तशी शाळा आहे. आणि इकडे पोरांनी मस्त मंडप वगैरे टाकलेला आहे. तर आमचे मित्र दत्ता शेवाळे यांनी छानशी अरेंजमेंट केलेली आहे. मग आम्ही मुलींनी थोडीशी फुलांची सजावट म्हणजे फुलांची रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. आल्यानंतर इथे सुस्वागतम सरांसाठी welcome वगैरे असं केलेलं आहे थोडंसं. तर मुलींनी जे फुलं आहेत तर ते पूर्ण हे करून दिलेत आणि काही मुलींनी आम्ही मिळून सुस्वागतम असं लिहिलेलं आहे. छानशी रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर सरांच्या वेलकमसाठी सुद्धा आम्ही थोडीशी फुलांचं सजावट केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय छानशी अशी सजावट करून झाल्यानंतर आता सरांचा मी welcome करणार आहोत. बघा छानशा चेअर वगैरे अरेंजमेंट मुलांनी छान केलेली आहे. स्टेज टाकलेला आहे.
चला वर. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. माझी विद्यार्थी शिक्षण मेळावा कार्यक्रमाचे आयोजन आयोजित केला आणि आनंदाचा क्षण पुन्हा जगूया, जुन्या आठवणींना जागूया, शाळेच्या अंगणात फुललेली ती मौज मजा आज पुन्हा अनुभवूया. चला मित्रमैत्रिणींनो, आज पुन्हा लहान होऊन शाळेत जाऊया. चला मित्रमैत्रिणींनो, पुन्हा आज लहान होऊन शाळेत जाऊया.
तर इथे सरांनी दीपप्रज्वलन करून घेतलेलं आहे. Welcome झाल्यानंतर त्यांनी दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून घेतलेलं आहे.
त्यानंतर माझ्या मुलीने कार्यक्रमाची सुरुवात एक गणपती स्तोत्र म्हणून केलेली आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
सदा वरतु नित्य सदा सात सुरांची संगत जडते चालही ठेक्याची ब्रह्मदेवाची कांता लक्ष्मणा स्फुरशी लक्ष्मणा स्फुरशी मंगलमय जय शारदे आम्ही नमितो आज तुला तुझ्या कृपेने द्यावा.
दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन झाल्यानंतर सरांचा सर्वात प्रथम सत्कार केलेला आहे आणि मग त्यानंतर जे प्रेझेंट आम्ही होतो मित्रमैत्रिणी त्यांचासुद्धा एक एक फूल देऊन आम्ही तिथे सरांच्या हस्ते आम्ही सत्कार केलेला आहे. सर्वात प्रथम इथे जे आमचे वर्गमित्र आहेत तर त्यांनी सरांचा सत्कार केलेला आहे आणि त्यानंतर मग सर आमचा सत्कार करणार आहेत.
थोडंसं लक्ष द्या, थोडासा बदल म्हणून किंवा या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय Khot sir, Shinde sir, Varpe sir, Musale sir आणि आत्ताचे या ठिकाणी कार्यरत असलेले आदरणीय कळबंडे सर, या सर्वांना मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी स्थान भूषवावं. आणि यानंतर मी जयश्रीकडे माईक देतो.
तुकाराम आतकरे, राहुल साबळे, राहुल साबळे,
DJ Asif.
Mangal Jawale, Komal Jawale.
रेश्मा शिंदे, गोकर्णा सूर्यवंशी, जयश्री शेवाळे, बाई अवतारे.
सत्कार समारंभ झाल्यानंतर सर्व म्हणजे बऱ्यापैकी मित्रमैत्रिणींनी आणि सरांनीसुद्धा आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
स्नेहल देशमुख.
ही राहतात की बाबा आपण जर एखादं गलत पाऊल उचलायलो की आपल्याला ही आपल्या सरांची गुरुजनांची आपली शिकवण आपल्याला पुढे न्यायची. आपल्या जर आपण असं वाईट काय करायचं चाललो तर आपल्या लेकरांना पण हीच वळण लागेल पुढे. त्याच्यामुळं प्लीज खरंच सांगते सगळ्यांचेच आभार सगळे इथं आल्याबद्दल. ती एवढे बोलून मी माझे मोडके तोडके दोन शब्द संपवते. <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमवलंस, याला शिक्षण तुला लागलं नाही, झिरोतून कमवलंस. आणि आपण आणि तुमची आणि आमची पिढी एकच आहे, झिरोतून कमावणारी. जसं की सायकल चालवताना स्लीपर असायची आणि स्लीपर आमची पिढी म्हणजे कशी सायकल चालवताना स्लीपर असायची, लखानी स्लीपर असायची.
मला म्हणते अरे अरे हॉटेलमध्ये कसा तू, पण असं वाटतंय मला कधीतरी की आपण चुकीचं करीत नाहो का, तर घर परपंचा अगर मुलाला काय समजा स्वतःसाठी असेल कशासाठी असेल ही गोष्टी पुरवण्यासाठी सर काम करतो मी, कारण वाईट मार्गासाठी करीत नाही. मला कितीतरी लोक म्हणते की तुम्ही एवढं खाव्याचा बिझनेस करीत होता इथं कसं काय, कोण म्हणतोय तू इथं शिकतो इथं कसा काय. मी चुकलोय, पण मला कधीच वाटलं नाही की मी चुकलोय, कारण त्या गोष्टीतून पुढे जाण्यासाठी मी मार्ग काढत जातोय सर. त्यातून बी मार्ग निघालाय, काढत जायलोय, संपल ती कधी तर मार्ग. पण.
तर यानंतर फक्त ज्यांनी ज्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलेले आहे तर त्यांचे फोटो इथे मी व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. तर त्यांचे व्हिडिओ मी शूट केलेले नव्हते, तर त्यांनी राग मानू नका.
तर यानंतर सरांनी त्यांच्या मनोगताद्वारे आम्हाला थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे.
आईचा स्पर्श झाला जाणवतो.
तर खूप खूप धन्यवाद सर, वरपे सरांनी, कळबंडे सरांनी, तसेच अजून खोत सर आहेत, घोगरे सर आहेत, तर त्या सर्वांनी आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाद्वारे बरंच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
जी जिव्हाळा आहे, प्रेम आहे, आदर आहे, ते तुमच्या नजरेमध्ये दिसतं, वर्तणुकीमध्ये दिसतं, वागण्यामध्ये दिसत असतं. तुम्ही
तर सर्व सरांचे मनापासून खूप खूप आभार आणि मनापासून सर खूप खूप धन्यवाद.
सध्याच्या तुमच्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्ही सर्वजण व्यसनमुक्त आहात हे बहुतांशी जाणवलं.
आता बीडचा आहे मी, पण मूळ धाराशिवचाच आहे मी. पण आमचं मुंडे गल्लीमध्ये जुनं घर आहे. पण पूर्वज जे गेले बीडला ते एक आमचं गाव पूर्ण तयार झालं. तर मी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या संस्थेमध्ये 10वीपर्यंत शिक्षण घेतलं.
तर इथे कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर मग आम्हाला जेवणामध्ये मस्त छानसे मेनू वगैरे बनवले होते आणि सर्वांना जेवण पण छान होतं. भात होता, चपाती होती, गुलाबजामुन होते, पनीरची भाजी होती, वरण भात होतं. मस्त छानसं जेवण करून आम्ही आपापल्या दिशेने आता निघणार आहोत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नवीन जे माझे मित्रमैत्रिणी आहेत, यूट्यूब फॅमिली आहे माझी, तर ते सुद्धा नवीन जे कोणी असतील तर त्यांनीसुद्धा एक दिवसाची शाळा नक्की शिका. म्हणजेच तुमची 10वीची बॅच असेल, 12वीची असेल, 7वीची असेल, तर तुम्ही एक दिवस नक्कीच get together करून पहा. तुम्हाला एक दिवस आपला शाळेचा नक्की जगायला मिळेल, तो आनंद तुम्हाला नक्कीच मिळेल. कारण आपण संसारामध्ये इतके गुंतून गेलेलो असतो की आपल्या संसारामध्ये आपलं सुखदुःख आपण आपलं जग जगायला विसरून जातो. तर हा एक दिवस मित्रमैत्रिणीसाठी जगून नक्की पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा तुमच्या संसारातून एक दिवस खूप छान आणि प्रसन्न वाटेल. संसारातून थोडंसं वेगळं काहीतरी नवीन स्वतःसाठी जगणं काय असतं हे एका दिवसामध्ये तुम्हाला नक्की समजेल. तर त्यावेळेस आपल्याला शाळेचे दिवस काय होते हे समजत नव्हतं, पण जेव्हा आपण मोठे होतो आपल्याला समजतं सर्व गोष्टी. त्यावेळेस सर आपल्याला नेहमी सांगायचे की हे दिवस परत येणार नाहीत. तर त्यावेळेस त्या गोष्टीचं महत्त्व वाटत नव्हतं, पण सरांचं ते वाक्य आता नेहमी आठवतं की शाळेचे हे दिवस परत येणार नाहीत. आजचा हा व्लॉग मी इथे संपवते. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.